नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण स्थानिक स्वराज्य संस्थेमधल्या ज्या नगर परिषद आणि महानगरपालिका आहेत त्यांच्या भरती प्रक्रियेची जी जाहिरात आहे तर त्या आता सध्या येण्याला सुरुवात झालेली आहे. यासोबतच जे आहे सध्या जे आहे BMC म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात येऊन गेलेली आहे. त्यानंतर पनवेल महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, यासोबतच कोल्हापूर महानगरपालिका, त्या अशा विविध महानगरपालिकेच्या जाहिराती येऊन गेलेल्या आहेत. परंतु आता येणाऱ्या काळामध्ये जे आहेत विविध महानगरपालिकेच्या भरती जाहिराती ज्या आहेत त्या प्रसिद्ध होणार आहेत. आता सध्या जे आहेत ठाणे महानगरपालिका जी आहे तर त्याची जाहिरात आलेली आहे. यासोबतच जे आहे तर तुम्हाला मीरा भाईंदर महानगरपालिका जी आहे तर त्याचीही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आणि याच्या आधी जे आहे तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात येऊन गेलेली आहे. त्याची परीक्षा जी आहे ते सप्टेंबरमध्ये आयोजित आहे. त्याचं वेळापत्रक जे आहे तर ते ऑलरेडी आलेलं आहे परीक्षेसंदर्भातलं. तर आता इतर ज्या महानगरपालिका आहेत तर त्यांची भरतीची जाहिरात जी आहे तर त्या प्रसिद्ध होणार आहेत. तर त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या महानगरपालिका असणार आहेत आणि त्याच्यामध्ये जे आहे तर मंजूर पदे किती आहेत, भरलेली पदे किती आहेत आणि रिक्त पदे किती आहेत आणि मागणी केलेले जे पदं आहेत संख्या आहे तर त्याच्यानुसार ही जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध होणार आहे. तर वसई विरार महानगरपालिका जे आहे ते 1122 पदे आहेत. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकासाठी 257, नाशिक महानगरपालिकासाठी 671, धुळे महानगरपालिकेसाठी 126, त्यानंतर जळगाव महानगरपालिकेसाठी 450, सांगली मिरज कुपवाडा शहर महानगरपालिकासाठी 586, त्यानंतर आहे लातूर शहर महानगरपालिका 216, मीरा भाईंदर महानगरपालिका जी आहे तर त्याच्यासाठीची मागणी जी होती 316 पदासाठीची तर ती जाहिरात जी आहे ती ऑलरेडी प्रसिद्ध झालेली आहे. त्यानंतर बृहन्मुंबई महानगरपालिकेची 8490 ही जे पदे आहेत आणखी रिक्त आहेत त्याचे पण जाहिराती जे आहे तर ते पदांची मागणी भरती प्रक्रियेसाठी मागणी केलेली आहे. त्यानंतर पुणे महानगरपालिकेमध्ये 320 आहेत, पनवेल महानगरपालिकेमध्ये जे आहे तर 412, नागपूर महानगरपालिकेमध्ये 853, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेमध्ये 200, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये 988, ठाणे महानगरपालिकेमध्ये 1738, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये 1048 जे आहेत, औरंगाबाद म्हणजे सत्ताचं छत्रपती संभाजीनगर 123, उल्हासनगर महानगरपालिका 156, इचलकरंजी महानगरपालिका 642, अमरावती महानगरपालिका जे आहे ते 249, सॉरी अमरावती महानगरपालिकेमध्ये 485, अकोला महानगरपालिकेमध्ये 249, अहमदनगर महानगरपालिकेमध्ये 184, चंद्रपूर शहर महानगरपालिकेमध्ये 112, कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये 182, मालेगाव महानगरपालिकेमध्ये 614, परभणी महानगरपालिकेमध्ये 58, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये 1578 आणि सोलापूर महानगरपालिकेमध्ये 340 असे 22,381 भरतीचे जे मागणीपत्र आहेत ते गेलेले आहेत. आणि ह्या महानगरपालिकेच्या जाहिराती ज्या आहेत त्या लवकरच प्रसिद्ध होणार आहेत. एक एक महानगरपालिकेच्या जाहिराती ज्या आहेत त्या यायला सुरुवात झालेली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात येऊन गेलेली आहे. त्यानंतर जे आहे तर ठाणे महानगरपालिका आणि जे मीरा भाईंदर महानगरपालिका जे आहे तर त्यांच्या जाहिराती ज्या आहेत त्या ऑलरेडी आलेल्या आहेत आणि त्यांच्या अर्ज प्रक्रिया जी आहे ती आता सध्या सुरू आहे. जे विद्यार्थी इच्छुक आहेत आणि जे शैक्षणिक पात्रतेमध्ये बसत आहेत तर त्यांनी इथं नक्की अर्ज करा. अशाच प्रकारे इतर महानगरपालिकेच्या पण जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. तिथं अर्ज करण्यासाठी जे आहे तर तुम्हाला शैक्षणिक पात्रता जी आहे तर त्या त्या पदानुसार लागणार आहे. तर कुठल्या शैक्षणिक पात्रतेमध्ये तुम्ही बसत आहात त्यानुसार तुम्हाला तिथं अर्ज करता येणार आहे. तर ह्या जाहिराती आल्याच्यानंतर आपण त्याचा डिटेल व्हिडिओ नक्कीच घेऊ, परंतु जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत तर त्या विद्यार्थ्यांसाठी ही खूप महत्त्वाची बातमी होती. तर ही महत्त्वाची अपडेट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओ लिंकला शेअर करा. धन्यवाद.